श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व भक्तांना. आजचा टॉपिक असा आहे की जीवनामध्ये खूप जर टेन्शन आलेलं असेल, ठीक आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप जर टेन्शन आलेलं असेल आणि कधी कधी आपल्याला वाटतं ना की हां खूप आता खूप झालं आहे, आता आता खूप सहन नाही होत, आता एवढं सहन नाही होत, आता कधी असं वाटतं की हो निघून जावं कुठंतरी, असं वाटतं मरून जावं, नको जगायला, असं होतं एखाद्या वेळेस होत असतं. म्हणजे खूप टेन्शन असतं, खूप डिप्रेशन असतं. आणि आता तर या युगामध्ये कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांच्या जीवनामध्ये सगळ्यांनाच आहे काही ना काही टेन्शन आहे, तो श्रीमंत असो किंवा गरीब असो. पण मग याच्यासाठी आपण स्वामींची जी प्रार्थना आहे, मी जी तुम्हाला दिले, मी तुम्हाला थंबनेलमध्येच टाकलेली ती प्रार्थना, तुम्ही जर ती प्रार्थना केली स्वामींना तर नक्कीच तुम्हाला आहे ना तुमच्या जीवनातील जे अडथळे तर ते नक्कीच दूर व्हाय होतील आणि तुमच्या पूर्ण घरावर, तुमच्या संसारावर पूर्ण स्वामींचा आशीर्वाद असेल. तर तुम्ही ही प्रार्थना नक्की करा जी तुम्हाला दिलेली आहे, किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता स्वामींना, हे ब्रह्मांड नायका, आम आमच्या आमच्या पूर्ण माझ्या पूर्ण संसारावर, माझ्या पूर्ण घरावर, माझ्या पूर्ण कुटुंबावर तुझा आशीर्वाद असू दे. मी टेन्शनमध्ये असताना स्वामी तुम्हाला धीर द्या जा स्वामी, स्वामी तुमचा हात माझ्या पाठीशी असो आणि स्वामी तुम्ही तुम्ही जे काही करून घेता स्वामी ते तुम्ही तुम्ही करून घेता स्वामी. मी जे काही कार्य करणार स्वामी ते तुमच्या नावाने करणार स्वामी आणि त्याच्यामध्ये यश स्वामी तुम्ही मला द्या स्वामी. अशा प्रकारे तुम्ही प्रार्थनाही करू शकता किंवा तुम्ही जे मी थंबनेलमध्ये टाकलेले आहे तुम्ही ती तशी पण प्रार्थना करू शकता स्वामींना. आणि खरं म्हटलं ना, तुम्ही जर स्वामींना खरं प्रार्थना जर केली ना तर नक्कीच स्वामी तुम्हाला याचं उत्तर देतात. तुम्ही तुम्हाला स्वामी या प्रश्नांचं तुम्ही जे स्वामींना प्रा प्रार्थनेमध्ये जे विचारणार प्रश्न तर त्याचं तुम्हाला नक्कीच फळ स्वामी देतील. तुम्ही प्रार्थनासोबत स्वामींना प्रश्नसुद्धा विचारू शकता की स्वामी का बरं आमच्या जीवनात एवढं टेन्शन आहे, पण तुम्हाला नक्कीच याचे उत्तर स्वामी देतील. आणि असं आहे की घरगुती म्हणजे कसं असतं की लेडीज काही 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 लेडीज हे ड्युटीवर जात असतात तर कुणी घरी राहत असतात, पण सहसा जास्तीत जास्त बाया घरीच असतात, ठीक आहे, हाऊसवाईफ असतात. तर मग काय होतं की खूपच डिप्रेशनमध्ये जात असतं, कारण की घरचं सगळं सांभाळायला सांभाळावं लागतं आणि वरून हजबंड कम ड्युटीहून येतात, परत त्यांच्यासोबत थोडंफार होतच असतं, आपले भांडणं होतच असतात. तर ते होऊ नये म्हणून आपल्या घरामध्ये सुख शांती राहावं म्हणून आपल्या सासू सासऱ्यांमध्ये आपल्यामध्ये सासू सुनेचं पटत नसेल किंवा दिराचं भाऊजीचं असं खूपच असतात, खूपच वाद होत असतात. तर हे घरात असे वाद न व्हावं म्हणून तुम्ही स्वामींना रोज हे जे मी तुम्हाला थंबनेलमध्ये प्रार्थना दिली आहे ती तुम्ही जर रोज केली, नित्यनियमाने करा, तुम्ही रोज एक वेळेस तरी ती प्रार्थना करा आणि रोज स्वामींची माळ जप करा. एक माळ जरी तुम्ही स्वामींची जप केली तर तुमच्या जीवनातील जे काही अडचणी ते नक्कीच दूर होतील, कारण की हा अनुभव माझ्यासोबतच नाही तर कित्येक जणीसोबत झालेला आहे आणि म्हणून मी तुमच्यासोबत तो शेअर करते. कारण की मला असं वाटतं की आपल्याला अनुभव आला आहे तर हा अनुभव सगळ्यांनाच मिळावं आणि सगळ्यांचं चांगलं व्हावं, सगळ्यांच्या घरात सुखसमृद्धी लाभावी असं मला वाटतं. म्हणून मी हा जो आहे व्हिडिओ हा बनवला आहे बनवला आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि स्वामींचे अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, खूप प्रकारचे खूपच अनुभव आहे, खरंच आहे. स्वामी आपण म्हणतो की हा स्वामींचा अनुभव येत नाही, पण तसं नाही आहे, स्वामींचे खूप अनुभव येतात. मला तर खूप प्रचिती मिळाली स्वामींची, म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. कारण की मी मला असं वाटतं मी सांगून सांगून कुणाला सांगणार आहे, तर त्यामुळं मी व्हिडिओमार्फत पूर्ण जनतांपर्यंत, पूर्ण माझ्या बहिणी भावापर्यंत हे व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यामुळं मी हे व्हिडिओ बनवत आहे. कारण की माझे जे काही मला जे काही प्रचिती आलेले, जे काही अनुभव भेटलेले, मलाच नाही तर तुम्हालासुद्धा, जर तुम्हाला जे काही अनुभव आलेले असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये ते शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि जर तुम्हाला काही अनुभव खरंच तुम्हाला पण अनुभव आलेले असेल, असं नाही की स्वामी सगळ्यांना अनुभव आणतात, स्वामी सगळ्यांना प्रचिती देतात, तर तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आवडल्यास. मी नक्कीच तुम्हाला पुढे तुम्ही ज्या मला कमेंटमध्ये कमेंट करशाल तर त्याच्यामध्ये मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. तर thank you, धन्यवाद. आजचा दिवस तुमचा सुखाचा जाओ. श्री स्वामी समर्थ.